स्वागत. किल्ले रायगडावरून बातमी येते. किल्ले रायगडावरती आता चार ट्रॉलींमधून शिवभक्तांचा प्रवास होणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी ही सेवा लोकार्पित केली जाते. शासकीय यंत्रणांकडून आवश्यक असलेल्या सगळ्या चाचण्या आता पूर्ण झालेल्या आहेत. श्रीकृष्ण बाळा आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. अ, श्रीकृष्ण, शासकीय यंत्रणांकडून आवश्यक त्या चाचण्या सुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. नेमका प्रवास कसा असणार आहे आता?
रायगड रोपवे हा तीन एप्रिल एकोणीसशे शहाण्णव रोजी तत्कालीन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक रज्जू भैया यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आला होता. आजपर्यंत अठ्ठावीस वर्षे ही सेवा सुरू आहे. पहिल्यांदा दोन ट्रॉलीची व्यवस्था होती, त्यामधून सहा लोक जाऊ शकायची प्रत्येकी, आता त्यामधून चार अठ्ठेचाळीस लोकांची व्यवस्था होणार आहे.
गडावर जायला आणि चोवीस खाली यायला असे ट्रॉली सुरू झाल्या कारणाने एका वेळेला चोवीस गेल्या दोन दिवसामध्ये रायगड रोपवे स्थानिक प्रशासन, कलेक्टर, केंद्रीय पुरातत्व विभाग यांच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आवश्यक असलेल्या तांत्रिक चाचण्या केंद्रीय पुरातत्व विभाग यांच्या प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आवश्यक असलेल्या तांत्रिक चाचण्या घेण्यात आल्याची माहिती रोपवे प्रशासनाने दिली आणि या संदर्भातील अधिकृत लोकार्पित सेवा ही
वरती गडावर जायला आणि चोवीस खाली यायला असे अठ्ठेचाळीस लोकांची व्यवस्था होणार आहे. गेल्या दोन दिवसामध्ये रायगड रोपवे स्थानिक प्रशासन, कलेक्टर, घेण्यात आल्याची माहिती रोपवे प्रशासनाने दिली आणि या संदर्भातील अधिकृत लोकार्पित सेवा ही येत्या हनुमान जयंतीला तेवीस तारखेला सुरू होईल असे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
निश्चित
येत्या हनुमान जयंतीला तेवीस तारखेला सुरू होईल असे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
प्रतिदिनी पाचशे ते सातशे शिवभक्त वर्षभरात या ठिकाणून प्रवास करतात.
निश्चित
शालेय विद्यार्थ्यांकरता, आबाल वृद्धांकरता, वर्षभरात या ठिकाणून प्रवास करतात.
प्रतिदिनी पाचशे ते सातशे शिवभक्त ज्येष्ठ नागरिकांकरता विशेष सवलती रोपवे प्रशासनामार्फत देण्यात आल्या आहेत.
शालेय विद्यार्थ्यांकरता, आबाल वृद्धांकरता,
निश्चित श्रीकृष्णजी, त्यामुळे आता किल्ले रायगडावरती चार ट्रॉलीमधून आता शिवभक्तांना प्रवास करता येणारी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतो.
ज्येष्ठ नागरिकांकरता विशेष सवलती रोपवे प्रशासनामार्फत देण्यात आल्या आहेत. या.
धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
श्रीकृष्णजी, त्यामुळे आता किल्ले राय